काही व्हिडिओ थक्क करणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की चिमुकल्या मुलांनी माणुसकी दाखवत कुत्र्याचा जीव वाचवलाय. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल व्हिडिओ एका नाल्याजवळचा आहे. एक नाला ओसंडून वाहताना दिसत आहे. व्हिडिओ तुम्हाला दिसेल की नाल्याच्या एका बाजूला कुत्रा फसलेला दिसत आहे. वाहत्या नाल्यामुळे तो रस्त्यावर येऊ शकत नाही. अशावेळी या कुत्र्याच्या मदतीला दोन चिमुकले धावून येतात आणि कुत्र्याचा जीव वाचवतात. ते कुत्र्याला हाताला धरून नाल्याच्या दुसऱ्या बाजूला घेऊन येतात. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही वाटेल की प्राणीमात्रांवर दया करणं आणि त्यांची मदत करणं हीच खरी माणुसकी आहे. इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिलंय, लहान गोष्टी खूप आनंद देऊन जातात. या व्हिडिओवर युजर्सनी प्रतिक्रिया देत या चिमुकल्यांवर कौतुकांचा वर्षाव केलाय. एका युजरनं लिहिलंय, धन्यवाद मुलांनो, तुम्हाला तुम कुत्र्याला तुम्ही वाचवले. तर एका युजरनं लिहिलंय, खूप छान मुलांनो. आणखी एका युजरनं लिहिलंय, धाडशी मुले. कुत्रा हा माणसाचा अतिशय जवळचा आणि प्रिय प्राणी आहे. कुत्र्याचे माणसाबरोबरच्या मैत्रीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात.